नमस्कार मित्रांनो, mahiti adda या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, ICDS बाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेला आहे. ICDSची फायनल रिस्पॉन्स शीट या ठिकाणी आलेली आहे आणि त्याबद्दल अपडेट जाणून घेणार आहोत. तर उमेदवारांना अशा प्रकारे मॅसेज त्यांना आलेले आहेत. यामध्ये तुम्ही पाहू शकता, "Dear candidate, kindly check your email for important communication regarding recruitment exam. Regards, ICDS Maharashtra." तर या ठिकाणी सेकंड रिस्पॉन्स शीट किंवा आपण त्याला फायनल रिस्पॉन्स शीट म्हणू, तर ती उमेदवारांच्या लॉग इनमध्ये आलेली आहे आणि ती फायनल रिस्पॉन्स शीट कशाप्रकारे आपण आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायची त्याबद्दल मी तुम्हाला या ठिकाणी लाईव्ह दाखवतो. रिस्पॉन्स शीट डाउनलोड करण्यासाठी या ठिकाणी वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला देण्यात आलेली आहे आणि या लिंकवर टच केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस दिसणार आहे. या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर, या ठिकाणी पासवर्ड आणि हा कॅप्चा या ठिकाणी टाकून लॉग इन करायचा आहे. चला, मी लाईव्ह दाखवतो. तर अशा प्रकारे लॉग इन डिटेल्स टाकून या ठिकाणी लॉग इन करा याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमची प्रोफाईल अशा प्रकारे ओपन होईल. याला या ठिकाणी क्लोज करा. क्लोज केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला या चार आडव्या रेषा दिसत आहेत. सिम्पली याच्यावरती टच करा. याच्यावरती टच केल्यानंतर पुढे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, कॅन्डिडेट रिस्पॉन्स हा ऑप्शन या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. तर सिम्पली याच्यावरती तुम्हाला टच करायचं आहे. याच्यावरती टच केल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारे इंटरफेस येईल. या ठिकाणी क्लिक here, तर या हेअरवर टच करायचं आहे. हेअरवर टच केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला तुमची जी फायनल रिस्पॉन्स शीट आहे ती समोर आलेली दिसेल. यामध्ये तुम्ही पाहू शकता कुठल्या प्रश्नांची उत्तर या ठिकाणी बदलण्यात आलेली आहेत किंवा कुठले प्रश्न हे कॅन्सल करण्यात आलेले आहेत. तर तुम्ही अशा प्रकारे रिस्पॉन्स शीट डाउनलोड करून सविस्तर पाहू शकता. या ठिकाणी फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला एक क्वेश्चन दाखवतो, कशा प्रकारे तो क्वेश्चन या ठिकाणी कॅन्सल करण्यात आलेला आहे. तर सेम याच पद्धतीने तुम्हाला तुमची रिस्पॉन्स शीट डाउनलोड करायची आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हा क्वेश्चन कशा प्रकारे या ठिकाणी कॅन्सल करण्यात आलेला आहे आणि त्याचं रिझन या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला देण्यात आलेली आहे. तिथं जाऊन तुम्ही तुमची फायनल रिस्पॉन्स शीट डाउनलोड करून पाहू शकता. तर ही महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.